मरणा पडना केला. मित्र असत बरं का. असे खेळ करणं असत हे लोक. म्हणजे जमीन 1948 ना कुळ कायदा, 1966 ना 36 36 ना कायदा, 1969 ना भोगवटदार ना कायदा, म्हणजे 71-72 ना आपला 20 कलमी कायदा किंवा 1974 ना भूमी प्रत्यार्पित करणा कायदा, 1975 ना भोगाधिकार ना कायदा, या इतला सावटा कायदा बनना असत. 1997 सपना जजमेंट कायदा, आदिवासींची जमीन केंद्र सरकार आणि राज्य सरकार 1 इंच भर बी जागा घेऊ शकत नाही. आणि एक बाजू दुसरी बाजू धडाधड परमिशन देवाना सुरूच आहे. मग आदिवासी समाज पण आता हे स्वातंत्र्य ना आझाद नंतर आज 3च टक्का जमीन रणी से, पुढे जगाना कशी हा प्रश्न निर्माण होई जाणार. म्हणीस ना आज जा भील समाज विकास मंच येना माध्यमती राज्यस्तरीय जी बैठक लेन सर, हाई बैठक मग चांगलं चांगलं कार्यकर्ता होणं सर, म्हणजे या थोडासा म्हणजे मोसम दखीसनं बोलना पडी ना आज मला. आपण 5 एक मिनिट लिहिले जरा. चालेल का?